सेनगाव तालुक्यातील वाघजळी येथे कंपनीने दिलेले बियाणे नर जातीचे निघाल्याने आणि कंपनीने दुसरे बियाणे खरेदी करायला सांगितल्याने तसेच अगोदरच कर्जबाजारी असलेल्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. विठ्ठल दत्ता तांबिले या शेतकऱ्याने पारस कंपनीचा कापूस प्लांट घेऊन आपल्या शेतामध्ये लागवड केली होती. मात्र 2 महिन्यानंतर पारस कंपनीच्या प्रतिनिधींनी नर जातीचे बियाणे भेसळयुक्त असल्याचे सांगून दुसरे बियाणे लावा असं सांगितलं. परंतु पेरणीला 2 महिने झाल्यानंतर कधी फुले येणार, कधी पीक येणार, अगोदरच खर्चाने पुरता परेशान झालेला शेतकरी आणि त्यातच त्यांच्या आईला दवाखान्यात खूप पैसे लागल्याने कर्जाचा डोंगर होता. या प्लॅटच्या भरोशावरच आईचा दवाखाना होणार होता. त्यामुळे आता पुढचा संसारगाडा कसा चालणार या चिंतेतून वाघजळी येथील शेतकरी विठ्ठल दत्ता तांबिले यांनी शनिवारी रात्री शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघड झाली आहे. सकाळी जेव्हा नागरिकांच्या नजरेस ही गोष्ट आली त्यावेळी त्यांनी गोरेगाव पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली होती. त्यानंतर पारस कंपनीच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या शेतकऱ्याच्या पश्चात पत्नी, 2 मुले असून या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.